जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ. आमच्या सर्व महापुरुषांचा विजय असो की ज्यांच्या आंदोलनामुळं आम्हाला हे संविधान प्राप्त झाले आणि हक आणि अधिकार मिळाले. साथियो, माझं नाव जयसिंग गायकवाड. मी एक छोट्याशा गावामधून आहे. त्या गावाचं नाव पारस आहे, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. मी माझं हे एक छोटंसं एक चॅनल निर्माण केलेलं आहे. या चॅनलचं नाव आहे महापुरुष विचारधारा. महापुरुषांची विचारधारा तुमच्यापर्यंत नेण्याचा हा एक माझा एक छोटासा प्रयत्न आहे. बरेचसे आपण व्हिडिओ बघतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून महापुरुषांचा इतिहास आपल्याला केवढा कळाला, केवढा कळत नाही, त्याच्यासाठी हा चॅनलचा मी उपयोग करत आहे. आजपर्यंत मी कुठल्याच प्रकारचं कुठलं चॅनल बनवलं नाही, पण या माध्यमातून मला हा एक चांगला प्लॅटफॉर्म वाटला की इतर समाजापर्यंत महापुरुषांचा इतिहास पोचला पाहिजे. मी माझ्या प्रत्येक एपिसोडमध्ये प्रत्येक क्षणाला जेव्हाही मी व्हिडिओ टाकेल त्या क्षणाला एका महापुरुषाची विचारधारा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तरी माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल, लाईक कराल आणि शेअर कराल अशी आशा करतो. साथियो, आज जो महिना आहे हा महिना पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचा उपासाचा महिना आहे. म्हणजे यावेळेस सर्व भंतीजी आणि जे उपासक उपासिका आहेत ते या महिन्यामध्ये उपास धारण करतात आणि शिलाचं पालन करतात, ग्रंथ वाचन करतात, विहारामध्ये जाऊन वंदना वगैरे करतात. त्या अनुषंगाने हा बुद्धापासून सुरुवात केलेला माझा विषय आहे. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध त्यांची विचारधारा आणि त्यांनी केलेला संघर्ष हा तुमच्यापुढं मांडण्याचा मी प्रयत्न करतो. माझ्या अभ्यासातून जेवढा माझ्या निदर्शनात आला तेवढा मी तुमच्यापर्यंत सांगतो. साथियो, जुने इतिहासकार आपल्याला आतापर्यंत हेच सांगत आले की महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध हे जेव्हा बुद्ध बनले तेव्हा यांना घरत्याग केला. का केला? की त्यांना एक म्हातारा मनुष्य दिसला आणि बुद्ध उद्विग्न झाले. त्यांना एक प्रेत दिसलं आणि बुद्ध उद्विग्न झाले.
आणि त्यांनी घरत्याग केला. असा इतिहास आतापर्यंत आपल्याला सांगण्यात आलेला आहे आणि तोच आपण खरा मानला. का खरा मानला? कारण की इतिहास लिहिण्याचे अधिकार आपल्याला नव्हते. पण या देशात संविधान लागू झाल्यानंतर आपण बी इतिहास आपला लिहिला पाहिजे. ज्यांना लिहिण्याचे अधिकार नव्हते त्यांना लिहिला आणि ज्यांना लिहिण्याचे अधिकार होते त्यांना त्यांच्या विकृतनुसार लिहिला. म्हणून साथीहो, हे बुद्धाचं काय परिवज्जा घेतली, कशी घेतली, केव्हा घेतली आणि का घेतली हे तुमच्या पण मांडताना मला अत्यंत आनंद होत आहे. बुद्धानं परिवज्जा का घेतली? बुद्ध हे शाक्य वंशाचे होते आणि त्यांची आईचं घराणं हे कोळीय घराणं. बुद्ध शाक्य वंशाचे आणि त्यांच्या आईचं घराणं हे कोळीय घराणं. हे दोन्हीही घरं रोहिणी नदीच्या काठावर राहत होती. आता रोहिणी नदीच्या काठावर राहत असताना रोहिणी नदीच्या पाण्याहून या दोन्ही घराण्यामध्ये वाद निर्माण व्हायचा. पूर्वी युद्ध व्हायचे, पाणी आमचं का तुमचं म्हणून युद्ध व्हायचे. आणि युद्ध होत असताना काही वडिलांकडले लोक मरायचे आणि काही आईकडले लोक मरायचे. बुद्धाला दुःख व्हायचं की माझ्या आईकडले लोकही मरत आहेत आणि माझ्या वडिलाच्या इकडले लोकसुद्धा मरत आहेत. त्यासाठी बुद्धाने प्रस्ताव मांडला. प्रस्ताव मांडला की रोजची माराहाणी बंद करा आणि कायमचा तोडगा काढा. हे नैसर्गिक पाणी आहे, हे कोणाच्या मालकीचं नाही आहे, हे निसर्गतः येते. तर बुद्धाचा प्रस्ताव फेटाळला आणि बुद्धाला तिथून हद्दपार करण्यात आलं. आता तिथून हद्दपार केल्यानंतर बुद्ध फिरत फिरत बिहारला गेले. त्याचा मूळ जो शब्द होतो विहार आहे, पण त्याला आजच्या भाषेत बिहार म्हणतात. बिहारला गेले, फिरत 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 वडाच्या खाली बसले. आता वडाच्याच का, माफ करा, वडाच्या नाही, पिंपळाच्या खाली बसले. आणि पिंपळाचंच का, पिंपळाचं झाड रात्रीही ऑक्सिजन सोडतं आणि दिवसाही ऑक्सिजन सोडतं. म्हणजे त्यावेळेस बुद्धाला वनस्पतीचं किती ज्ञान असेल याच्यातून आपल्याला कळतं की बुद्ध पिंपळाच्या झाडाखाली का बसले.
पिंपळाचं झाड रात्री ऑक्सिजन देतं आणि दिवसाही ऑक्सिजन देतं. पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांचा एकच विषय होता. आता अभ्यास करायचा तर एक विषय लागावा लागेल. एकच विषय होता, तो विषय म्हणजे दुःख. की मानवाच्या जीवनामध्ये दुःख निर्माण का होते, मानवाच्या जीवनामध्ये दुःख निर्माण का होते आणि जर दुःख निर्माण झालं तर त्याचं निवारण बी करता आलं पाहिजे. त्यासाठी त्यांचा अभ्यासाचा विषय होता दुःख. आणि त्यांनी चित्त मनाने त्याचा अभ्यास केला, त्यांना मार्ग सापडला. कुठं चमत्कार झालेला नाही, कुठून काही कोणी राक्षस आलेला नाही. बुद्धाला चमत्कार झाला नव्हता. बुद्धांना या तिन्ही दुःखावर मार्ग सापडला. बुद्धांनी सांगितले की या जीवनामध्ये तीन प्रकारचे दुःख आहेत. पहिलं दुःख वैयक्तिक दुःख, म्हणजे स्वतःहून निर्माण केलेलं दुःख, याला असं वैयक्तिक दुःख म्हणतात. दुसरं दुःख सामाजिक दुःख, एका समाजाने दुसऱ्या समाजावर केलेलं दुःख म्हणजे सामाजिक दुःख. आणि तिसरं नैसर्गिक दुःख. आता हे नैसर्गिक दुःख म्हणजे काय, सामाजिक दुःख म्हणजे काय आणि वैयक्तिक दुःख म्हणजे काय, या तिन्ही दुःखावर विश्लेषण बुद्धांना सांगितलं. पहिलं वैयक्तिक दुःख म्हणजे मी जर दारू पिलो तर लिव्हर माझे खराब होतील. मी जर सिगरेट पिली किंवा बिडी पिली तर मला त्रास होईल, माझे लंग्स खराब होतील. मी जर तंबाखू खाल्ली, आजच्या भाषेत जर म्हटलं, मी जर तंबाखू खाल्ली तर कॅन्सर मला होईल. हे झालं वैयक्तिक दुःख, म्हणजे माणसानं स्वतः निर्माण केलेलं दुःख, त्याला वैयक्तिक दुःख असे म्हणतात. आणि या वैयक्तिक दुःखावर याचं निवारण करण्यासाठी बुद्धानं पंचशिलाचा मार्ग सांगितला. पंचशील, पानाती पाता वेरमणी सिक्खा पदन समाधियामी, अदिन्नदाना वेरमणी सिक्खा पदन समाधियामी, मूसावादा वेरमणी सिक्खा पदन समाधियामी, सूरा मेरय मज्ज प्रमादठाना वेरमणी सिक्खा पदन समाधियामी, कामे सुमिच्चाचारा वेरमणी सिक्खा पदन समाधियानी यामी. हे पंचशील आहे. या पंचशीलाचं जर एखाद्या व्यक्तीनं जर पालन केलं तर तो वैयक्तिक दुःखापासून मुक्त होऊ शकतो. आता काय आहे? पानाती पाता वेरमणी सिक्खा पदन समाधी यामी.
पानाती पाता वेरमणी सिक्खापदन समाधी आम्ही, याचा अर्थ असा होतो की मी हिंसा करणार नाही. हिंसा मग कोण्याही प्रकारची असो, प्राण्याची हिंसा करणार नाही. अदिन्न दाना वेरमणी सिक्खापदन समाधी आम्ही, खोटं बोलणार नाही, मी खोटं बोलणार नाही. सुरा मेरय मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी सिक्खापदन समाधी आम्ही. सुरा म्हणजे दारू, मी दारूचं व्यसन करणार नाही. कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदन समाधी आम्ही, मी काम वासनेपासून दूर राहीन, परस्त्री माते समान मानेल. हे पंचशील सांगितलेलं आहे वैयक्तिक दुःखासाठी. आणि दुसरा मार्ग सामाजिक दुःख. एका समूहानं दुसऱ्या समूहावर केलेलं अत्याचार त्याला सामाजिक दुःख म्हणतात. अनेक अशा गोष्टी आहेत सामाजिक दुःखात ज्या सामील होतात. एक समाजापासून दुसऱ्या समाजाला हीन वागणूक देणे, हीन वागणूकसाठी प्रवृत्त करणे, त्यांना खालच्या दर्जाचं समजणे, त्यांच्या हाताचं पाणीसुद्धा पिणे नाही किंवा त्यांना मानव धर्मापासून दूर ठेवणे, हा झाला एका समाजाहून दुसऱ्या समाजावर केलेला अत्याचार, त्याला म्हणतात सामाजिक दुःख. जसं स्पृश्य आणि अस्पृश्याची ती निर्मिती करणे म्हणजे एका वर्गाने दुसऱ्या वर्गाला हीन वागणूक देणे, त्याला म्हणतात सामाजिक दुःख. तिसरं दुःख आहे नैसर्गिक दुःख. आता हे नैसर्गिक दुःख म्हणजे काय? नैसर्गिक दुःख म्हणजे वादळ आलं, पाणी आलं, आपल्या हातात नाही आहे. वीज चमकली, वीज पडली, आपल्या हातात नाही आहे. जोरात पाणी आलं, लोक वाहून गेली, आपल्या हातात नाही आहे. हे आपल्या हातात नाही आहे. हे झालं नैसर्गिक दुःख. या दोन्ही दुःखावर दहा पारमिता आणि अष्टांगिक मार्ग बुद्धांना सांगितलं. जर दहा पारमिता आणि अष्टांगिक मार्ग जर सामाजिक आणि नैसर्गिक दुःखावर त्यांनी सांगितले, हे जर आपण पाळले तर या दुःखापासून बी आपण मुक्त होऊ शकतो. जपानमध्ये रोज भूकंप येतो, रोज भूकंप येतो, एकही व्यक्ती मरत नाही. आणि आपल्या लातूरमध्ये भूकंप आला होता, कितीतरी हजारो माणसं काढल्या गेली होती. जपानवाले दहा पारमिताचं पालन करतात, बुद्धाचं पालन करतात, म्हणून ते या प्रगती देशावर आहेत.
आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत हा मेसेज पोचवला की बुद्धानं कसा मार्ग निवडला आणि कशा पद्धतीनं त्यांना परिवज्जा घेतली, हा विषय मी तुमच्यापुढं मांडला आणि सखोल अभ्यासातून तुमच्यापुढं मांडलेला विषय आहे. जर बुद्ध धम्म समजून घ्यायचा असेल तर तीन पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजेत. सर्वात पहिले पुस्तक बुद्धा अँड his Dhamma, दुसरं पुस्तक कार्ल मार्क्स आणि बुद्धा, आणि तिसरं पुस्तक बुद्धिझम अँड बी आर आंबेडकर, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धिझम. हे तीन पुस्तकं जर तुम्ही वाचले तर तुम्हाला बुद्ध धम्म कळेल. रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन हे एक पुस्तक आहे ज्याच्यात क्रांती आणि प्रतिक्रांती ही बाबासाहेबांनी लिहिलेलं पुस्तक आहे की बुद्धानं क्रांती कशी केली आणि बुद्धाची प्रतिक्रांती कोणी केली, क्रांती आणि प्रतिक्रांती हेही त्या पुस्तकामध्ये उल्लेख आहे. आपल्याला जर समजून घ्यायचं असेल बौद्ध आणि त्याचा धम्म आणि बुद्ध धम्म आणि क्रांती बुद्धाची समजून घ्यायची असेल तर हे तीन पुस्तक तुम्ही वाचले पाहिजे. साथियो, यानंतर अशाच पद्धतीने मी हर व्हिडिओमध्ये आपले जेवढेही महापुरुष आहेत त्या महापुरुषांचा इतिहास तुमच्यापुढं मांडण्याचा प्रयत्न करेल आणि पूर्ण समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. छत्रपती शिवाजी महाराजांपासून अण्णाभाऊ साठेपर्यंत हा इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझा हा प्रयत्न असेल की आपण मला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल याची मला आवश्यकता नाही आहे. पण महापुरुषांचा विचारधारा जर माझ्या शब्दातून तुमच्यापर्यंत पोहोचली तर माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटेल. कारण की मानव जीवन हा एकच वेळा मिळतो, अनेक वेळा ते मिळत नाही. म्हणून महापुरुषांची विचारधारा कोणी सांगत नाही आणि सत्य ती सांगत नाही. आपल्याला महापुरुषांची, संत तुकाराम महाराजांची जी विचारधारा आहे तेही समजल्या पाहिजे. तुकाराम महाराजाचा एक शब्द आहे, जो बोले तसा चाले त्याची वंदानी पाऊले. आपण जसं बोलतो तसं वागल्या पाहिजे, तेव्हाच क्रांती घडेल. म्हणून या शब्दातून आणि अखेरच्या शब्दातून तुमचा मी सगळ्यांचा धन्यवाद करतो आणि निरोप घेतो आणि आपल्या सर्व महापुरुषांची विचारधारा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा हा प्रयत्न नक्की चालू राहील. तरी आपण मला अनुमती द्यावी. सर्वप्रथम सर्वांचा धन्यवाद. हा माझा व्हिडिओ ध्यानपूर्वक ऐकल्याबद्दल. तुम्हाला जर वाटलं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय शिवराय, जय भीम, जय जिजाऊ, जय ज्योती.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही प्रश्न उद्भवले असतील तर आपण मला ते विचारावे कमेंटमध्ये, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.